नमस्कार, मी स्नेहदा महिला शाखेची उपाध्यक्ष आहे, Alka Wadhavkar. आणि आत्ताचा जो कार्यक्रम 3 आणि 4 मेला आपला कायस्थ मेळावा जो झाला आणि कितीतरी वर्षांनी हा मेळावा होतोय म्हणून आम्ही पहिल्यापासूनच अतिशय उत्सुक होतो, कसा असेल, किती किती लोक येतील, काय आहेत. तर आणि आम्हाला सुद्धा कार्यक्रम करायला सांगितला होता, तर त्याचाही आम्ही आनंद घेतला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की छान होतं नियोजन, छान होतं. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम एखादा करायचा आहे आपल्याला सोहळा, तर तो कसा असावा ह्याचं प्लॅनिंग कमिटीचे लोक सगळे करतच होते छान. आपल्या सोशल क्लबचे ठाण्यातल्या ज्या काही लोकांनी ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला 1.5 दिवस, म्हणजे 1.5 दिवसाचा गणपती असतो ना, तेव्हा कसं आपण आनंदाने आणि उत्साहाने सगळेजण घरातलं वातावरण असतं ना, तसं आपल्या ज्ञातीमध्ये वातावरण होतं असं लक्षात आलं काशीनाथ घाणेकरला सुद्धा. आणि आपल्या आपल्या इथल्याच होम पिचवरती तिसऱ्या मजल्यावरती जे होतं ते जेवण वगैरे पण छान होतं, सगळे कार्यक्रम छान होते आणि मजा केली एकंदर. आम्हाला तर बायकांना खूपच मजा आली, माहेरच्या अंगणात आल्यासारखं वाटलं. तर असेच मेळावे वरचेवर होत राहावे आणि जुन्या आणि नवं ह्यांचा म्हणजे जे परंपरा आणि एकोपा वगैरे साधायचा जो प्रयत्न ह्या लोकांनी मेन उद्देश होता तो कुठेतरी थोड्या तरी अंशी सफल झालाय असं वाटतं. कारण ऑडियन्समध्ये किंवा कार्यक्रम सादर करणाऱ्यांमध्ये पण तरुणाईचा सहभाग दिसून आला. हे त्याचं मेन जे होतं उद्दिष्ट ते थोड्या प्रमाणात साध्य झालंय असं मला नक्कीच वाटतं. धन्यवाद.